अ, नमस्कार. अ, आमच्या कासरा अ, सिनेमाचे कोरिओग्राफर राजेश बिडवे सर आहेत सोबत. तर राजेश, अ, Bhauchi Hawa हे गाणं कोरिओग्राफ करताना ते अ, जे अनुभव आहेत ते तू शेअर कर.
अ, नमस्कार, मी राजेश बिडवे आणि कासरा या फिल्मचं फिल्ममध्ये मी Bhauchi Hawa हे गाणं मी कोरिओग्राफ केलं आहे. अनुभव सांगायचे झाले म्हटलं तर बेसिकली मी आता आधी म- असं म्हटलं होतं की बेसिकली टीम वर्कशिवाय हे पॉसिबल नसतं. म्युझिक डायरेक्टर एका रूममध्ये बसून तो गाणं पूर्ण रेडी करतो आणि त्याला चित्रित करण्यासाठी जे ब्रेन लागतो, जो मेंदू लागतो, तो बेसिकली डायरेक्टरचाच असतो. आणि ॲज अ डायरेक्टर विकास याची जरी पहिली फिल्म जरी असली तरी पण तसं जे कन्व्हिक्शन लेवल जे होतं ज्या गाण्याबद्दलचं, ते ज्या प्रकारे मला एक्सप्लेन केलं होतं ना, तर त्या प्रकारे त्याच्यात एकच म्हणणं होतं की गावची फिल्म आणि यामध्ये गावचाच लहेजा पाहिजे, त्या गावच्या मुमेंट्स पाहिजे, गावचा लहेजा पाहिजे, तो मातीचा जो वास आहे तो कुठेच हरवला नाही गेला पाहिजे, जो रॉपणा जो आहे ना तो त्या गाण्यामध्ये दिसला पाहिजे.
जो रॉपणा आहे.
आणि त्या प्रकारेच मी तसं कोरिओग्राफ करण्याचा प्रयत्न केला किंवा तसे ज्या मुमेंट्स आहेत, डान्स मुमेंट्स, त्यासुद्धा मी तशाच बसवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये ना असं म्हणजे खूप असं सिंक्रनायझेशन वगैरे असे मुवमेंट्स वगैरे नाही आहेत, पण ते खूप रॉ असल्यामुळे ना एक गावची मजा आहे त्याच्यामध्ये आणि गावचा जो ॲटमॉस्फिअर जो क्रिएट केला आहे, ह्या ह्या सगळ्यांच्या मागे ना एक जो टीमवर्क असतो ना, त्याचा जो मेन मेंदू असतो तो दिग्दर दिग्दर्शकाचा असतो.
आणि हे गाणं आपण दोन दिवस शूट केलं आणि खूप अ, म्हणजे ओव्हरनाईट शूट पण झालेलं आहे.
येस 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 <laughs> नाही, आम्ही दोन दिवस गाणं शूट केलं.
आणि त्याबद्दल तुला काय काय बोलायला?
गावच्या लोकांनी आम्हाला बरीच मदत केली तिकडे. ते पूर्ण रात्रभर जागे राहिले आणि आमच्याबरोबर त्यांनी अं, या गाणं शूट करायला आम्हाला मदत केली. अं, आपले डी ओ पी आहेत, माझी कोरिओग्राफीची जी टीम आहे, <clears throat> माझे असिस्टंट, माझे डान्सर्स, दिग्दर्शक, त्यांचे असिस्टंट, या सगळ्यांचं जर टीमवर्क एकत्र येऊन ज्यावेळेस हे गाणं बनलं ना, ऑल ओव्हर इंडिया हे गाणं नक्की चालेल आणि तसाच त्याचा फ्लेवर आहे त्या गाण्याचा, तर तुम्ही डेफिनेटली एन्जॉय कराल आणि तसा आम्ही प्रयत्न केला आहे.
आणि अ, अभिषेक, तुझी यात स्पेशल एंट्री आहे, कसं वाटतंय तुला?
सरांनी बोल अं, राजेश सर बोलल्याप्रमाणे एक अं, गावरान फ्लेवर पाहिजे. त्यासाठी सर बोलले की अभिषेक, तुला असं करायचंय. मी बोललो की सर, करूया, काय प्रॉब्लेम नाही, आपल्या सॉन्ग चांगलं करण्याची मतलब आहे. आम्ही सर बोलले की असंच करायचंय, कारण का लास्ट आम्ही आम्ही रात्री शूट केल्यामुळे ना ते धोती आणणं, धोती नसल्या कोणाचं काय ऍडजस्टमेंट करून ते केलं, पण ते दिसताना एवढं छान दिसलंय. ते क्रेडिट गोज टू राजेश सरांनी, अं, सरांना, विकास सरांना. आता हे गाणं एवढं ट्रेंडिंग होईल त्याची अपेक्षा आहे आम्हाला, कारण का ह्या गाण्याचा फ्लेवर सगळीकडे चालला आणि आता सध्या भरपूर गोष्टी ते गाणं पुढे चालूच राहणार आहे कंटिन्यू, कारण का आता आता थोडी हवा थोडी चेंज होणार आहे, त्यामुळे हे गाणं भाऊची.
भाऊची हवा आहे ना.
हवा. त्यामुळे ते गाणं ट्रेंडिंग होईल नक्कीच आहे. तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद चांगला लाभो.
आणि याच्यामध्ये एक खासियत अशी आहे की या गाण्यामध्ये म्हणजे माझ्या पूर्ण करिअरमध्ये ना मी फर्स्ट टाइम कुठल्या गाण्यामध्ये मी स्वतः परफॉर्म केलं आहे आणि हे सुद्धा <laughs> विकासमुळेच. विकास आणि मी आमची एक सरप्राईज एंट्री त्याच्यामध्ये आहे आणि ते इतकं छान घडून आलं त्या गोष्टी, तर ते डेफिनेटली तुम्ही लोक सगळेजण एन्जॉय कराल. आणि त्याची जी एक सिग्नेचर मुवमेंट आहे ना, ती आम्ही अशी कोरिओग्राफ केली की जे लहान मुलापासून म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत पण ती एन्जॉय करू शकेल आणि त्यांची बॉडी पण तशी ती मुवमेंट करू शकेल. इतकी सिम्पल साधी सोपी मुवमेंट आहे जी गाण्याला साजेशी आहे. तर मला असं वाटतं की ते सगळ्यांना आवडेल, तुम्ही नक्की बघा गाणं. आणि हे गाणं एक आम्हाला एक मोठ्या म्युझिक कंपनीची आम्हाला एक साथ मिळाली, ती म्हणजे Panorama music company. Panorama music कंपनीवर हे गाणं आता हे रिलीज झालेलं आहे ऑलरेडी. तर मला असं वाटतं की अजून बरेच दिवस रिलीजपर्यंत तर हे गाणं अजून धूमधडाका करेल हे गाणं. I am very sure. Thanks to Panorama Music. Thank you so much.
Subscribe करा.
तुम्ही सुद्धा या गाण्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही याच्यावर ट्रेंडिंग म्हणजे हे गाणं ट्रेंडिंग करा आणि याच्यावर तुम्ही नक्की रील बनवा.
रील्स बनवा, रील्स बनवा.
येस, आम्ही तर बनवणारच आहोत, तुम्ही बनवा.
रील्स बनवा, शॉर्ट्स बनवा, युट्यूबला टाका.
आपल्या भाऊची झाली हवा, वाघ हाय ह्यो ट्रेंडिंगला. आपल्या भाऊची झाली हवा, किंग हाय ह्यो ट्रेंडिंगला.